नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पीएम किसान आणि नमो शेतकरी सन्मान निधीचे एकूण चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. पण त्याआधी सरकारने याच्यामध्ये काही नियम आणि अटी टाकलेल्या आहेत. त्या नियम आणि अटी कोणकोणत्या आहेत व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणारच आहोत. तसेच याचा तपशील काय असणार आहे, कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे वर्ग केले जाणार आहेत, हे सुद्धा संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांसाठी, राज्यातील नागरिकांसाठी रोजच घेऊन येत असतो. शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारची पीएम किसान सन्मान निधी योजना आणि महाराष्ट्र सरकारची नमो शेतकरी महासन्मान निधी योजना यांचे एकत्रित चार हजार रुपये लवकरच तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. खरीप हंगाम सुरू असताना बी बियाणे, खते आणि औषधांसाठी ही रक्कम खूप उपयुक्त ठरेल. पण हे पैसे मिळवण्यासाठी तुमची ई के वाय सी पूर्ण असणे आवश्यक आहे. चला जाणून घेऊयात कसे मिळेल लाभ आणि काय करावे लागेल. मित्रांनो, योजनाचा लाभ कोणाला मिळेल? तर पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये तीन हप्त्यांमध्ये मिळतात. तर नमो शेतकरी महायोजना अंतर्गतही तितक्याच रकमेचा लाभ दिला जातो. याचा अर्थ दोन्ही योजनांचे मिळून एका हप्त्यात चार हजार रुपये मिळू शकतात. सध्या अठरा जुलै दोन हजार पंचवीसच्या आसपास हा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. राज्यातील सुमारे त्र्याण्णव पॉईंट पाच लाख शेतकऱ्यांना याचा थेट फायदा होईल. पण यासाठी तुमचे आधार कार्ड, बँक खात्याचे लिंक असणे आणि ई के वाय सी पूर्ण असणे गरजेचं आहे. पीएम किसान व नमो शेतकरी योजनेचे पैसे फक्त अशा शेतकऱ्यांना मिळणार आहेत की जे खालील निकष पूर्ण करू शकतात. नंबर एक, शेतकऱ्यांनी के वाय सी करणे गरजेचं आहे. नंबर दोन, ज्या शेतकऱ्यांची फार्मर I D card काढलेले आहे अशा शेतकऱ्यांनाच मिळणार. नंबर तीन, ज्या शेतकऱ्यांनी पीएम किसान व नमो शेतकरी योजनेत अर्ज केलेला आहे अशांना मिळणार. नंबर चार, त्यांची शेती पाच एकरपेक्षा कमी आहे अशा सर्व शेतकऱ्यांना या दोन्ही योजनांचे पैसे मिळणार. पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनांचा लाभ घेण्यासाठी ई के वाय सी अनिवार्य आहे. जर तुमचे ई के वाय सी बाकी असेल तर खालील पायऱ्या फॉलो करा. नंबर एक, सी एस सी केंद्राला भेट द्या. जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटर किंवा आपले सरकार केंद्रात जा. कागदपत्रे घेऊन जा. आधार कार्ड, बँक पासबुक आणि मोबाईल नंबर सोबत ठेवा. बायोमॅट्रिक पडताळणी, तुमचे बोटांचे ठसे किंवा ओ टी पीद्वारे ई के वाय सी पूर्ण करा. तत्काळ प्रक्रिया, ही प्रक्रिया काही मिनिटात पूर्ण होते आणि योजनांचा लाभ मिळवण्याचा तुमचा मार्ग मोकळा होतो. जर मित्रांनो तुम्हाला आता तुमचे नाव पीएम किसान योजनेच्या यादीमध्ये आहे की नाही हे तपासण्यासाठी खालील स्टेप फॉलो करावे लागेल. मित्रांनो, वेबसाईटला भेट द्या. दिलेली वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही क्लिक करा. त्याच्यानंतर बेनिफिशियरी लिस्टला तुम्ही पर्याय निवडा आणि तुमचे राज्य, जिल्हा, तालुका आणि गाव निवडा. बेनिफिशियरी स्टेटसमध्ये आधार नंबर किंवा बँक खाते क्रमांक टाकून स्टेटस तपासा. नंतर mobile app P M Kisan app download करूनही यादी तुम्ही तपासू शकता. तर यात अत्यंत साधी साधी आणि सोपी अशी पद्धत आहे. तुम्ही तुमचं नाव मोबाईलवरती सुद्धा जाणून घेऊ शकता की या यादीमध्ये आहे की नाही. ज्या शेतकऱ्यांना आधीचे हप्ते मिळाले नाहीत त्यांच्यासाठी सरकारने विशेष मोहीम हाती घेतली आहे. गावोगावी पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेच्या कागदपत्रांची तपासणी सुरू आहे. चुकीची माहिती, आधार लिंक नसणे किंवा बँक खात्याच्या तपशिलात त्रुटी असल्यास त्या दुरुस्त केल्या जात आहेत. त्यामुळे तुमच्या कागदपत्रांची पडताळणी करून घ्या, जेणेकरून बाकी हप्त्यांचाही लाभ मिळेल.
हा चार हजार रुपयांचा हप्ता खरीप हंगामात पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गत शेतक शेतकऱ्यांना मोठा आधार देईल. पेरणीच्या वेळी बी, बियाणे, खते आणि औषधांसाठी पैशांची गरज असते. त्यामुळे जर तुमची ई के वाय सी बाकी असेल तर तत्काळ पूर्ण करा आणि लाभार्थी यादीत तुमचे नाव आहे की नाही याची खात्री करा. सरकार शेतकऱ्यांनाच्या हितासाठी सतत प्रयत्नशील आहे आणि हा हप्ता तुमच्या मेहनतीला बळ देण्यासाठी आहे. मग वाट कसली पाहताय? तर लगेच ई के वाय सी ही प्रक्रिया पूर्ण करून घ्या आणि योजनेचा लाभ घ्या.